आज आमच्या या काकीने की नाही मला एवढं सगळं आणून दिलंय. दाण्याची आमटी, बटाट्याची भाजी आणि वरीचा भात. एवढं तर माझं पोट एकदम टम भरून जाणार आहे. <laughs> काकी बोलतात मला व्हिडिओमध्ये नको म्हणून त्या पळून चाललेल्या आहेत. काकी बघा इथे दिसाल तुम्ही. <laughs> Thank you. एवढं सगळं आणून दिलंय मला. हाय आर्या, आर्या हाय कर. तर हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? आज तुम्हाला आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आणि काय बोलायचं, आज मी फास्ट पकडलंय, म्हणजे खूप वर्षानंतर मी आज पहिल्यांदा माझ्या बेचाळीस त्रेचाळीस वर्षानंतर मी आज पहिल्यांदा आषाढी एकादशीचा उपवास पकडला आहे. कारण मला माहिती नव्हतं की ही एकादशी खूप इम्पॉर्टंट असते. हरू दिसते ना मी, ही खूप इम्पॉर्टंट असते एकादशी.
सोड सोड.
तर सगळेजण बोलले की नाही, एवढ्या सगळ्या एकादशी सोडल्यानंतर वर्षभराची ही एकादशी अगर पकडली तर खूप चांगलं. सिटीचा खूप आवाज येते, खूप चांगलं असतं. म्हणून मी बोलली की चल मग आपण पकडूनच टाकूया. तर मी काकींना अशीच बोलली होती की काकी मला उपवास आहे पण काय बनवायचं समजत नाही, मी वडे तर संध्याकाळी बनवेल. पण काकी बोलल्या की अरे मी बनवणार आहे तर थोडंसं तुला देईन. तर हे थोडंसं काकी जरा दाखव, काकी हे थोडंसं आहे, बापरे मला तर असं वाटतं मी जेवण जेवणार आहे. ठीक आहे, काकी बोलल्या की मुलं वगैरे खातील म्हणून थोडं जास्त दिलेलं आहे. ओ तुमचा उपवास आहे काय हो? तर ते जरा काकीने भरपूर दिलंय ना, तर ते तुम्ही खाल ना थोडंसं?
हो, खाईल खाईल.
हां थोडं थोडं खावा, कारण की एवढं माझ्याने काही संपणार नाहीये. तर आपण दोघं ते खाऊन टाकू. अरे हाय
हॅलो.
काय? हो बघा ना किती उशीर झाला. आज आमच्या सोसायटीची मीटिंग आहे तर ते सगळे लोक अजून आले नाही आहेत. दोन वाजले तरी पण आले नाही आहेत. तर आता आम्ही जेवून घेऊ. मला वाटतंय सकाळपासून उपवास पकडला तर मला थोडीशी भूक लागली. गरम गरम शेंगदाण्याची शेंगदाण्याची ही ब्ल्यू लाईट काय माहिती कसली आहे, स्टँडचं काही समजत नाही आहे मला.
ओय मम्मा, ऐक ना, इथे हे काय ब्ल्यू लाईट येत आहे हे? आणि हे खुलतं कसं?
मी मी आता खाऊन बघते. त्यांचं खाऊन झालं. आधी काय केलंस?
व्हिडिओ चालू नव्हती.
व्हिडिओ चालू नव्हती.
मला वाटलं तू चालू करून दिलीस.
वरीचा भात मी पहिल्यांदा खाते. त्यावर ही आमटी टाकून खायचं असतं वाटतं. हम्म, आमटी टाकून चांगलं लागतंय.
बटाट्याची भाजी तर एकदम भारी झाली आहे काकी, thank you. खूपच मस्त झाली भाजी. मला बटाट्याची भाजी खूप आवडते. पहिले माझी सासू खूप करायची, आता मी उपवासच पकडत नाही त्यामुळे मी करतच नाही. तर गाईज आम्ही आता चाललो आहे मंदिरात विठ्ठल रखुमाईच्या. तुम्हाला पण आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मी आणि माझे मिस्टर चाललेलो आहोत. ओ दाखवा तुम्ही जरा. हे बघा आम्ही दोघं जण चाललोय मंदिरात. तुम्हाला मंदिरात दाखवते मी किती लाईन असेल ती. <laughs> हा ठीक आहे, झालं. हे घेऊया ना हो? जाऊन दे आपण करू. काय बोलताय?
एक द्या.
आहे. हे बघा रात्र झाली आहे, माझा उपवास आहे तर मी साबुदाण्याचे वडे खाऊन झोपणार आहे. तसे काही वडे जास्त जात नाहीत आपल्याला, एक दोनच जातात, आहे की नाही सारा? तू खाणार ना?
हो, मी तर खाणार, मला भूक लागली आहे.
पप्पा पण खाते, पप्पा चटणीची तयारी करतात.
ते दाखवू नाही शकत आम्ही. <laughs> सिक्रेट.
दाखव दाखव,
नको.
नको.
नको बोलतात.
<laughs>
ओ आणि ते हे करा कलर काळवा, कलर काळवा ना, ते मी हे करेन ना,
तू तू करशील कर मग. आधी तुझं हे कर, मग ते काय रात्री पण झोपताना अर्धा अर्धा खावा.
झोपताना नाही करायला नको.
काय ना काय करणार?
काय नाही. ठीक आहे.
आता मी
सगळ्यांच्या घरातून मस्त असं सुगंध येत असतो वड्यांचा, म्हणून मी बोलली चला मी पण वडे करते.
नको.
आई
नारळ फोडतायत म्हणून आवाज येतोय एवढा.
थोडंसं
बॅकग्राऊंड म्युझिक आहे आमच्याकडे.
मग भेटू यानंतर. बाय.
अरे अभ्यास कर. आहेत रेडी. हे बघा मस्तपैकी चटणी, वडा. अरे कसा झालाय वडा?
खाऊन दे.
हॅपी पी.
हॅप्पी उगाचच लागते हिला.
हम्म, खूप छान.
गरम चटणी कशी झाली आहे?
छान आहे यार.
माझ्या लेकीची लेकीला आवडली म्हणजे छान झाली. आता मी पण थोडं खाईल. अरे सारा ह्याच्यात ह्याच्यात घ्या चटणी, गोष्टी नको खाऊ. मला माझा उपवास आहे ना.
चटणी
तुझ्याकडे घे ना ही डिश. आता मी पण खाईल आणि माझा उपवास सोडेल. मला पण एक घास भरवायला पाहिजे. बघूया कसा वाटतोय, जरा चांगला वाटतोय का.
गरम आहे म्हणून मी भरवत नाही.
हम्म.